जुन्नर तालुक्यातल्या महाविकास आघाडीतले सगळे प्रमुख सहकारी कार्यकर्ते जे शेतकरी आणि नागरिकांचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करतात. जुन्नर तालुक्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये मोठा कळीचा प्रश्न निर्माण झाला तो बिबट्याच्या हल्ल्याचा. विशेष करून पूर्व भागात ज्या भागात आम्ही राहतो त्या परिसरामध्ये या महिन्याभरामध्ये फार दहशतीचं वातावरण बिबट्याच्या मुळं त्या ठिकाणी तयार झालेले. माझ्या स्वतःच्या वस्तीमध्ये एक शेतकरी महिला लोकांच्या देखत दिवसाढवळ्या ओढून ऊसाच्या शेतात चारवलेली होती. आजूबाजूने नागरिक धावले म्हणून तिचा प्राण त्या ठिकाणी वाचला. काळवाडीच्या परिसरात यात्रेच्या काळात लोक सगळे धामधुमीत असताना सकाळी 8 वाजता एक 10 वर्षाचं बालक ओढून बिबट्याने त्या ठिकाणी ठार केलं. त्याच्यानंतर 2च दिवसांनी पिंपरी पेंढारे पिंपळवंडीच्या हद्दीवर असलेल्या गाजरेपटामध्ये दिवसाढवळ्या एका मजूर महिलेचा त्या ठिकाणी दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. आणि रोज लोकांना त्या ठिकाणी बिबट्याचं दर्शन सहजपणानं होतंय. अत्यंत भीतीचं आणि दहशतीचं वातावरण आहे. पण त्या अनुषंगानं वन खात्याला ज्या काही मर्यादा आहेत, मनुष्यबळाच्या असतील, बाकीच्या पिंजऱ्यासारख्या साहित्यांच्या असतील, त्याच्यानं उद्रेक वाढत चालला आणि लोकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. आमच्या सगळ्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याला थ्री फेज लाईट नसल्यामुळं रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी ऊस आणि बाकीच्या बागायती पिकांना पाणी द्यावं जावं लागतंय आणि बिबट्याची मोठी दहशत त्या ठिकाणी आहे. या अनुषंगानं मधल्या काळामध्ये शरददादा सोनवणे आणि या मंडळींनी त्या ठिकाणी आमरण उपोषण आळ्याफाट्याला पुकारलं, लोकांचं आणि लोकप्रतिनिधींचं लक्ष त्या ठिकाणी वेधून घेतलं. मधल्या काळामध्ये लोकांच्या उद्रेकामुळे थोडीशी काही कदाचित बाचाबाची किंबहुना जाब विचारण्याचा प्रयत्न वन खात्याच्या अधिकाऱ्यांना झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत. ती सुद्धा तशीच दुर्दैवाची बाब आणि लोकांना आपल्याला कोणी न्याय देणार आहे की नाही अशा प्रकारची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली. मधल्या काळामध्ये सगळ्याच लोकप्रतिनिधीमध्ये तिथे जागृती आली आणि मुंबईला मान्यवरांच्या समेत आणि खात्याचे सचिव या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी ज्या मिटिंगा झाल्या आणि उपोषण सोडण्याच्या निमित्तानं जे त्या ठिकाणी आश्वासन दिलं, परंतु त्याची कार्यवाही झालेली दिसत नाही. किंबहुना त्या कार्यवाहीचं काय झालं, त्याची परिणिती काय काय उपाययोजना झाल्या. म्हणून आता आज आचारसंहिता संपते, लोकसभेच्या निवडणुकीचा मध्यंतरी माहोल होता.
म्हणून या महाविकास आघाडीतल्या सगळ्या प्रमुखांनी त्या प्रकारचं निवेदन देऊन बिबट्यांच्या बंदोबस्ताबाबत आपण काय त्या ठिकाणी पावलं उचललीत, लोकांना थ्री फेज वीज मिळाली पाहिजे, आमच्या शेतकरी तरुणांवर त्या ठिकाणी दाखल झालेले गुन्हे मागं घेतले पाहिजेत, अशा प्रकारची आमची सगळ्यांची मागणी आहे. आता आपल्या सगळ्यांच्या सद्भाग्यानं जुन्नरचा सुपुत्र या शिरूर लोकसभेचा जिथं बिबट्याचा प्रश्न जास्त कळीचा आहे त्याचे प्रतिनिधी म्हणून पुन्हा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेत. त्यांनी या पूर्व काळामध्ये शासन असेल, केंद्र सरकार असेल आणि या वन खात्याचे जे अधिकारी असेल त्यांच्याकडे काही अभ्यास त्या निमित्ताने पाठवलेला होता. ते पुन्हा याच्यामध्ये लक्ष घालतीलच, परंतु आता विद्यमान आपलं राज्यातलं जे सरकार आहे, अजितदादा पवार आणि या सगळ्या मंडळींनी त्यामध्ये लक्ष घालून तुमचे सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करू म्हणून सांगितलं, तर त्याच प्रश्नाला पुन्हा जागृती येण्याच्या दृष्टिकोनात आणि त्याची तड लागण्याच्या दृष्टिकोनात आम्ही सगळी मंडळी इथं जमा झालोय. ते निवेदन आम्ही माननीय तालुका दंडाधिकाऱ्यांना या ठिकाणी देणार आहोत आणि लोकांना ह्या समस्येपासून.